जगणं झालं याला चार आभाळ
मस्त सीन झाला. राम राम मंडळी, बघू शकताय रात्री झालेल्या पावसामध्ये ह्या पुलाचं किंवा ह्या रस्त्याचं किती नुकसान झालेलं आहे. हा पूर्णतः रस्ता तुटून गेलेला आहे. जुनी लोक म्हणतात की आमच्या कळण्यात असा पाऊस कधीही झालेला नाही, असा पाऊस झालेला आहे. ह्या पुलाच्या वरून पाणी होतं आणि जी आपली विहीर आहे, गावगती विहीर, आणि त्याच्याजवळची जी डीपी आहे त्याला पण पाण्याने तडा दिलेला आहे खाली जमिनीला. ह्या डीपीला पण त्याचा धोका आहे. बघू शकताय अशा प्रकारे रस्ता पूर्ण तुटून गेलेला आहे. 2 तास जो पाऊस पडला इतका भयानक होता, ढगफुटी दृश्य असा पाऊस पडलाय. अशा प्रकारे पूर्ण रस्ता तुटून गेलेला आहे. इकडे बघू शकता या पुलाच्या साईडनं सगळं तुटून गेलेलं आहे. पुलाच्या वरून कमराच्या आसपास पाणी होतं, एक 3 फुटाच्या आसपास पाणी होतं पुलाच्या वरून. बघू शकता हा जे तुटलेला रस्ता आहे हा पण तुम्ही बघू शकता. पाण्याचा प्रेशर एवढा आहे की पूर्ण रस्ता त्यांनी तोडून टाकलेला आहे. बघू शकता ही वरच्या साईडने येणारं पाणी आहे आणि ह्या ज्या 2 नळ्या आहेत याच्यात पाणी बसलं नाही पुलाच्या, आणि ह्याच्यात नाही बसल्यामुळं त्यांनी इकडनं तोडून टाकलेला आहे साईडनं रस्ता. पूर्णतः रस्ता बंद झालेला आहे. बघू शकता आपण. हा पाऊस धाराशिव जिल्ह्यामध्ये भूम तालुक्यामध्ये पखरुड गावामध्ये झालेला आहे. रात्री 8 ते 10 ह्या सुमारास हा पाऊस झालेला आहे. गावातील चारही साईडचे जे पूल आहेत ते बऱ्यापैकी तुटलेले आहेत. ईटखर्डा ह्या रोडवरती जो पूल आहे तो पण तुटलेला आहे, तो पण आपण तुम्हाला दाखवूया. राम राम मंडळी, आपण बघू शकता रात्रीचा जो पाऊस झालेला आहे, ढगफुटी दृश्य असा पाऊस झाला रात्री 8 ते 9 ह्या वेळेमध्ये जसा पाऊस झालेला आहे. हा ईट ते खर्डा हा महामार्ग जो होता, जो आपला रस्ता आहे, तो 2 तासासाठी बंद होता. ह्या पुलावरती कमीत कमी 4 फुटापर्यंत पाणी होतं आणि बघू शकता हा पूल पूर्ण इथलाही तुटलेला आहे. पाण्याचा एवढा प्रेशर आहे की हा पूलही तुटलेला आहे आणि जी टावर लाईन आहे, टावर लाईन पूर्ण बाजूला निघलेली आहे. बघू शकता आपण, कॉन्क्रीटमध्ये लॉक केलेली टावर लाईन जी आहे ती बाहेर निघलेली आहे तुटून आणि पूर्णतः रस्ता तुटलेला आहे. हा जो मेन रस्ता आहे हाही तुटलेला आहे, आपण बघू शकता. जी आपली गाडी लावलेली आहे त्या गाडीच्या अर्ध्यापर्यंत रात्री पाणी होतं. पूर्णतः दोन्ही चाकं पाण्याखाली जात होती, इतका रस्ता पाण्याखाली होता. बघू शकता हे पिकाचं कसं नुकसान झालेलं आहे. ही जे सोयाबीन पीक आहे हे पूर्ण वाहून गेलेलं आहे, गाळामध्ये चिखलामध्ये पूर्ण गेलेलं आहे. पाणी आणखीनही चालू आहे, हे बघू शकता. 15-20 वर्षात असा पाऊस कधीही झालेला नव्हता, असा ढगफुटी दृश्य असा पाऊस झालेला आहे. बघू शकता या पुलाच्या वरून रस्त्यावरती पूर्ण पाणी आहे, पाणी होतं रात्री. हा रस्ता तुटलेला आहे, बघू शकता आपण. हा पाऊस रात्री झालेला आहे, 8 ते 10च्या दरम्यान झालेला आहे. हा पाऊस नगर धाराशिवच्या बाउंड्रीवर जो पकरूड गाव आहे त्या गावामध्ये झालेला आहे. बघू शकता खूप नुकसान झालेलं आहे, शेतामध्ये पाणीच पाणी आहे.